आषाढ महिना सुरू झालेला आहे, तर पारंपरिक पद्धतीनं गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत, तेही एकदम खुसखुशीत. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर मी ते मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे न चाळता घेतलेलं आहे, कारण जो गव्हाच्या पिठामध्ये जो कोंडा असतो ना त्याच्यामध्ये फायबर भरपूर असते, तो आपल्या आरोग्यासाठी म्हणजे खूपच लाभदायक आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी पाव वाटी बेसन घेतलेलं आहे, हे घालून घेऊ याच्यामध्ये. व पिठाचा बाउल आहे तो साईडला ठेवूया. इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे, प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाटे गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ, पाव वाटी बेसन आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. हा गूळ आहे तो पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. एका टोपामध्ये हा गूळ घालून घेऊ, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालू. प्रमाण लक्षात ठेवणं खूपच गरजेचं आहे. आणि वितळवून घेऊ. गॅसवरती हा टोप ठेवलेला आहे, हे व्यवस्थित असं आपल्याला गूळ हा वितळवून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे तयार करायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचा आहे, म्हणजे विरघळून घेतला ना तरी चालेल. या पद्धतीनं कापण्या केल्या ना खूप खुसखुशीत एकदम होतात. व्यवस्थित असं वितळवून घेऊ हा गूळ. हे गुळाचं पाणी छान असं तयार झालेलं आहे, पूर्णपणे गूळ ह्याच्यामधला विरघळलेला आहे. फॅनच्या हवेखाली आपण हे पाणी पूर्णपणे थंड करून घेऊ. आता आपण पिठाकडे वळूया. इथं बेसन पीठ घालणं गरजेचं आहे, म्हणजे जे आपल्या कापण्या आहेत ते एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. एक चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना मीठ घालणं गरजेचं आहे. ते एक चमचा सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर दोन्ही एकत्र मिक्स करून मी बारीक केलेलं आहे, हे घालून घेऊ. अर्धा चमचा खसखस घेतलेले आहे, हे घालून घ्यायचे आहे. इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. ही किटलीतली पळी आहे, त्या पळीने मी तेल घेत आहे. तुम्ही हवं तर चमच्याचं सुद्धा प्रमाण घेऊ शकता, चार ते पाच चमचे घेतलं तरी चालतंय. तर हे तेल आहे ते अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत असं कडवून घ्यायचं आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे, ह्या पिठावरती वतून घेऊ. असं फसफस आवाज आला पाहिजे.
आणि चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घेऊ. गरम आहे त्याच्यामुळे चमच्याचाच वापर करा. असे कडकडीत मोहन घातल्यामुळं कापण्या आपल्या एकदम अशा खुसखुशीत तयार होतात. तर व्यवस्थित असं हे चोळून घ्यायचं आहे पीठ, गाठी राहिल्या नाही पाहिजे अशा पद्धतीनं. कडकडीत असं मोहन घातल्यामुळं पीठ आहे ते हलकं होतं. पाहू शकताय तुम्ही, अगदी परफेक्ट असं ह्याचं मेजरमेंट झालेलं आहे. मूठ वळली जाते छान अशी. जेवढं व्यवस्थित तुम्ही हे पीठ चोळून मळाल तेवढे कापण्या खुसखुशीत होतात. जे गुळाचं पाणी आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर गाळणीच्या साहाय्यानं थोडं थोडं ह्याच्यावरती आपण वापरणार आहोत, एकदम जास्त वापरायचं नाही. गाळणीनं गाळून घ्यायचं म्हणजे जर कचरा वगैरे असेल गुळामध्ये तो साईडला निघला जातो. तर व्यवस्थित असं मळून घेऊ. चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मळायचं आहे आपल्याला. पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. फक्त एक चमचाभर एवढंच गुळाचं पाणी राहिलेलं आहे. कसं असतंय, गव्हाच्या पिठाला एखादे जास्तही पाणी लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. तर ह्याला थोडंसं आपण तेल लावूया आणि व्यवस्थित एकदा मळून घेऊ. तर अशा पद्धतीनं आपलं पीठ मळलं गेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही, चपातीपेक्षा थोडंसं घट्ट आहे. तर व्यवस्थित असा गोळा बनवू आणि झाकण ठेवून अर्धा तास ह्याला भिजू देऊया. तर अर्धा तास झालेला आहे, झाकण काढू. पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. कापण्या करायला घेऊया. ह्या गोळ्याचे आपल्याला चपातीच्या उंड्याप्रमाणे उंडे करून घ्यायचे आहेत. असं अगोदर लांबट करून घ्यायचं अशा पद्धतीनं आणि असं कट करून घेऊ.
तर हे गोळे आपण बाउलमध्ये ठेवून झाकून ठेवूया, म्हणजे हवेनं हडकणार नाही. इथे एक गोळा घेतलेला आहे, हा आपण लाटून घेऊ. याला तेल वगैरे लावायची काही सुद्धा आवश्यकता नाही, कारण आपण छान असं पीठ मळलेलं आहे. वरतून असे खसखस लावून घ्यायचे आहे. ह्याच्यानं चवही छान येते आणि दिसायलाही छान दिसते. अशा पद्धतीनं आता पलटी करून घेऊ. या बाजूनेही खूप सारी अशी खसखस लावून घ्यायची आणि त्याच्यावरतून लाटून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित खसखस अशी बसली जाते, निघत नाही. पोळी लाटल्यासारखे लाटून घ्यायचे, फक्त जास्त पातळ करायचे नाही. पातळ जर केलं तर कापण्या आपल्या कडक होतील. अशा पद्धतीने पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण कट करून घ्यायचं आहे. लहान मोठ्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कापण्या कट करू शकता. अशा पद्धतीनं उभ्या रेघा अगोदर मारून घ्यायच्या आणि नंतर असे काप करून घ्यायचे आहेत त्रिकोणी ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं. तर या पद्धतीनं सर्व कापण्या मी बनवून घेते. तर सर्व कापण्या आपल्या बनवून झालेल्या आहेत, पाहू शकता. एकावर एक जरी ठेवलं तरी चिटकत नाही, कारण तेलाचा वापर केलेला आहे आपण. छान असं पीठ मळलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने तर आपण तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, गॅस आता थोडा मिडियम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या कापण्या आहेत ते घालून घ्यायच्या आहेत. जास्त कडक करायचं नाही तेल, जर कडक केलं तर वरतून फक्त कलर चेंज होणार कापण्यांचा आणि आतून कच्चा राहणार. आणि जास्त गार तेल असेल तर मग ते कापण्या वातड होण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित असं आपण फ्राय करून घेऊ. एकदम मिडियम करायचा आहे गॅस. सर्व कापण्या फ्राय झालेले दोन ते तीन मिनिटाच्या आतच तळून होतात कापण्या. तर ही साईडला काढून ठेवूया. तर अशा पद्धतीनं आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत, सर्व तळून घेतल्या. पाहू शकताय तुम्ही, अगदी पटकन असा ह्याचा चुरा होतोय. छान अशा खुसखुशीत बनलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.